देशाच्या सीमेवर लढणाऱ्या फौजीने गावाकडचं लग्न अनुभवलंय. सांगोला तालुक्यातील चोपडी या गावात ही घटना घडली आहे. सध्या आधुनिक तंत्रज्ञानाने खूप प्रगती साधली. इंटरनेटच्या वापरामुळे जग जवळ आले आहे. आपला माणूस कितीही दूर असला तरी आधुनिकतेने तो जवळ येत आहे. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील चोपडी येथील फौजी ज्योतिराम मारुती खंडागळे हे रांची येथे देशरक्षणाची सेवा बजावत आहेत. चोपडी येथे असणाऱ्या भावाचे लग्न ठरले. घरातून निरोप पोहोचला, पण तांत्रिक अडचणींमुळे त्यांना गावाकडे येणे शक्य नव्हते. आपला चुलत भाऊ प्रवीण आत्माराम खंडागळे याच्या लग्नात जाऊ शकत नसल्याने फौजीच्या मनात हुरहुर दाटली. पण ह्या हुरहुरीवर उपाय सापडला तो इंटरनेटचा. मग काय, फौजी ज्योतिराम व पत्नी रुपाली यांनी व्हिडिओ कॉलिंग केले व रांची येथे बसूनच भावाचा विवाह सोहळा 2 तास अनुभवला. आपण लग्नाला येऊ शकलो नाही, पण संपूर्ण विवाह सोहळा या इंटरनेटच्या माध्यमातून अनुभवता आला, याचा वेगळाच आनंद ज्योतिराम यांना झाला. लग्नातला रुखवत पाहिला, लग्नात कोण कोण पाहुणे आले होते, हळदीचा कार्यक्रम कसा झाला, जेवणात कोणकोणते पदार्थ होते, या सगळ्या गोष्टी सीमेवरून आपली सेवा करत करत फौजी यांनी अनुभवल्या. आणि विशेष म्हणजे नवरा व नवरी यांना आशीर्वादही ऑनलाईनच द्यावा लागला.